काल Pune शहरातील जो स्वारगेट बस स्थानक आहे, ST बस स्थानक आहे, त्या ठिकाणी एक हादरवून सोडणारी घटना घडलेली आहे. या ठिकाणी एक 26 वर्षीय तरुणीवरती एका इसमाने बलात्कार केल्याची घटना या ठिकाणी घडलेली होती. तर आपण पाहतोय की माझ्या पाठीमागे ज्या काही या नादुरुस्त किंवा मेंटेनन्सच्या अभावी या ज्या काही बसेस आहेत त्या बसेस परिवहन मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी स्वारगेट ST स्टँडच्या पाठीमागे ठेवण्यात आलेल्या होत्या. या ठिकाणीच ती जो काही बलात्काराचं प्रकरण झालं ते या ठिकाणी झाल्याचं आपल्याला काल दिसून आल्याची माहिती आपल्याला समोर आलेली आहे. आणि या माध्यमातून कशा प्रकारे ही जी काही बंद पडलेल्या अवस्थेत किंवा मोडकळीस आलेली ही जी काही बसेस आहेत ते बसेस या ठिकाणी आपण पाहतोय. याच बसेसच्या माध्यमातून जे काही गुन्हेगारी क्षेत्रातील जे काही व्यक्ती असतील किंवा जी काही मुलं असतील त्या मुलांच्या माध्यमातून या ठिकाणी या बसेसचा वापर अगदी लॉज टाईप केला जातोय असं एकीकडनं बोललं जातंय. जर ह्या ज्या काही बसेस आहेत त्या बसेसच्या माध्यमातून काही मुली किंवा बायकांना इथं घेऊन येऊन इथं त्यांच्यावरती अत्याचार केले जाण्याची माहिती उघडकीस येते आणि याचा वापर अक्षरशः म्हणजे जे काही दुष्कृत्य करण्यासाठी केला जातोय अशी माहिती समोर येते. आणि आपण पाहतोय की कशा पद्धतीने या ज्या काही बसेस आहेत त्या बसेस मोडकळीस आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. याच बसेसमध्ये काल आपल्याला जे काही महिलांचे कपडे असतील किंवा पुरुषांचे कपडे असतील किंवा चादरी असतील किंवा जे काही इतर कॉन्डोम असेल अशा काही गोष्टी या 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 बसेसमध्ये मिळाल्याची माहिती आपण काल पाहत आलेलो आहे. तर कशा प्रकारे परिवहन मंडळाच्या माध्यमातून या सगळ्या बसेस आहेत त्या बसेस स्वारगेट पोलीस स्टेशन असेल जवळच आहे, त्या जवळ पोलीस स्टेशनच्या काही अंतरावरच या बसेस लागलेल्या आहेत आणि हा जो काही प्रकार जो आहे तो या ठिकाणी घडलेला आपल्याला दिसून येतोय.
याच्यामध्ये आतापर्यंत 13 एक टीम काम करत आहेत आणि त्याच्या गावाच्या जवळ बऱ्यापैकी आमच्या सगळ्या टीम तिथं वर्कआउट करत आहेत. डॉग स्क्वॉडची मदत घेतली जाते, ड्रोनची मदत घेतली जाते. अनेक वरिष्ठ अधिकारी स्वतः त्या ठिकाणी आहेत जिथं ह्या आरोपीचा शोध घेतला जात आहे. वेगवेगळ्या टीम करून वेगवेगळ्या ठिकाणी त्या पाठवलेल्या आहेत की जिथं पण आम्हाला लीड मिळत आहे किंवा जिथं पण आम्हाला ट्रॅक मिळत आहे त्या ट्रॅकवरती ह्या सगळ्या टीम जाऊन काम करत आहेत. शिरूरमध्ये त्याचं जे गाव आहे गुनाट म्हणून त्या गावातही तपासणी होत आहे आणि गावाच्या आजूबाजूला होत आहे, तिथल्या शेतांमध्ये होत आहे. त्याचबरोबर त्याच्या टेक्निकल एव्हिडन्सेसवरूनही आम्ही तशा बाजूलाही हे करत आहोत, तपास करत आहोत.
काल जो स्वारगेट बस डेपोमध्ये प्रकार झाला, एक 26 वर्षीय तरुणीवर जे बलात्कार झाला, ह्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. आणि तुम्ही इथं पाहू शकता किती अशा बस आहेत, खूप अशा बस आहेत ज्या बंद आहेत, तरी पण इथल्या स्वारगेट बस डेपोचे जे आहेत अधिकारी त्या इथल्या बस का नाही काढत? आत्ता पण आपण मागं गेलो तर आपण पाहू शकतो की किती मोठ्या प्रमाणात ते कॉन्डम्स पडलेले आहेत. ह्याला जबाबदार कोण आहे? आमचं हे MSRTC जे महामंडळ आहे, आमचं त्यांना वारंवार सांगणं आहे की तुम्ही या बस सगळ्या इथून उचलून न्या. ज्या आता तुम्ही पाहू शकता की ती एकदम दुरावस्थेमध्ये पडलेल्या आहेत बस सगळ्या. आणि इथं आम्हाला तर अशी शंका आहे, इथं गुन्हेगार पण येऊन झोपत असतील तरी या प्रशासनाला, या डेपो मॅनेजरला पण कळत नसेल. इथं तुम्ही पाहू शकता एकही CCTV पण नाही आहे इथं. त्यामुळे आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे, ह्या सगळ्या बस ज्या तुम्ही मागं बघताय त्या सगळ्या बस लवकर हटवाव्यात. ही जागा तुम्हाला सोयीने पर्यायी तुम्ही अन्य बस डेपोसाठी वापरू शकता.
काल आपल्या सर्व बस स्टॉप डेपोमध्ये जी घटना घडली, एकदम निंदनीय घटना काल घडलेली आहे. त्या बाबतीत तिथले जे कर्मचारी असतात, तिथं जे गुंड उभं राहतात, त्या भागात बाहेरून जी लोक बिहारी असू, बांगलादेशी असू, तिथं काय आपलं मुसलमानांची काय गुंड आहेत हे तिथं पोचण्याचा कार्यक्रम तिथं चालू आहे. तिथं कुणाचंही लक्ष नाही, ना प्रशासनाचं लक्ष नाही, ना पोलिसांचं तिथं काय लक्ष नाही आहे. ह्याच्यामुळं मी वारंवारही पोलिसांनाही पत्रव्यवहार केलेला आहे की बा तिथं सतत तुम्ही गस्त घाला, पण पोलिसांचंही काही चुकत नाही. त्यांचं म्हणणं आहे की तिथं एक सुरक्षा रक्षक तिथं नेमलेला आहे, पण ते सुरक्षा रक्षक काही तिथं काम करत नाही. ती संध्याकाळी सगळ्या पिऊन टाईट असतात. तिथं बसमध्ये काल कोंडमच्या पाकिटं घावली, काल तिथं म्हणजे चड्ड्या घावल्या, ब्लेसर घावल्या, सगळ्या तिथं अशा काल स्वतः आम्ही गेल्या असता ते दिसून आलं आम्हाला. तरी तिथं काय कॅमेरे नाहीत का? हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे तिथं.
काल सकाळी स्वारगेट पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ST bus depot येथे एक मुलीवरती बलात्कार झाला असून त्या ठिकाणी आम्ही काल घटनास्थळी गेलो होतो. त्या ठिकाणी पाहिलं असता तर अशा घटना आणि आम्ही स्थानिक कार्यकर्ते आहेत, आम्हाला माहिती आहे यापैकी बरे की त्या ठिकाणी बऱ्याचशा अशा घटना घडत असतात. तर तिथली यंत्रणा जी आहे सुरक्षा, ही निव्वळ यंत्रणा ही काही कामाची यंत्रणा नसून तिथं असे अनेक प्रकार घडतात. तिथं काही वर्षापूर्वी एक छोटा राजनचा नंबरकारी सुद्धा तिथं धरला होता. म्हणजे बरेचसे गुन्हे स्वारगेट पोलीस स्टेशनला 2-3 महिन्यामध्ये उघड केस होतात ST डेपोतले. पण तिथं ज्या काही तक्रारी ST महामंडळ खरं तर आहे ना, ह्याच्यात ST महामंडळाचे जे काही सुरक्षा रक्षक असतील किंवा अधिकारी असतील, खरं तर ह्यांच्यावर पहिले गुन्हे दाखल केले पाहिजे, कारण अशा घटना ह्या वारंवार तिथं घडत आहे. ह्याच्यावरती कारवाई झाल्या पाहिजे.
विजय रणदिवे, Sudarshan marathi.